3 may आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना अलर्ट आहे. काही भागांमध्ये जबरदस्त वादळी पावसाचा आज अंदाज आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये सोसाट्याचे वारे बघायला मिळतील, तर काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आज 3 may आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये वादळी पाऊस होऊ शकतो, कोणत्या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह गारपिटीचा अंदाज आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील बहुतांश भागामध्ये कमाल तापमानात वाढ झालेली आहे. राज्यात अनेक ठिकाणी तापमानाचा जो पारा आहे तो 42 अंशाच्या वर बघायला मिळत आहे. आज राज्यात उन्हाची जी ताप आहे ते कायम राहणार आहे, तर काही ठिकाणांना वादळी पावसाचा अलर्ट आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीला नैऋत्य राजस्थानमध्ये समुद्रसपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे स्थिती बघायला मिळत आहे. या चक्राकार वारे स्थितीपासून मध्य प्रदेश, विदर्भ, मराठवाडा, कर्नाटक ते केरळपर्यंत दक्षिणोत्तर हवेचा कमी दाबाचा पट्टा कायम आहे. राजस्थानमधील बोरमेर येथे देशातील उच्चांकी जे तापमान आहे ते 46.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उन्हाचा चटका आहे आणि उकाड्यात जो आहे ती बऱ्या प्रमाणात वाढ होताना बघायला मिळत आहे. ज्यावेळेस दुपारच्या वेळी वारे शांत राहते त्यावेळेस जी ताप आहे ती असहनीय आहे. मागील 24 तासामध्ये अकोला येथे राज्यातील उच्चांकी तापमान 45 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उन्हाचा चटका बहुतांश भागामध्ये वाढला आहे. चंद्रपूर आणि अमरावती येथे 44 अंशापेक्षा बऱ्याच भागामध्ये तापमान बघायला मिळाले. तसेच सोलापूर, जळगाव, धुळे, जेऊर, परभणी आणि वर्धा येथे बऱ्याच ठिकाणी 42-43 अंशाच्या पुढे तापमान जाताना बघायला मिळाले. तसेच वाशिम, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, ब्रह्मपुरी या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी 41 अंशाच्या पुढे तापमान बघायला मिळाले. तर मित्रांनो, राज्यात आजही उन्हाचा चटका कायम राहणार आहे. अंशतः काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, तर दुपारनंतर काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट आहे. पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी वारे, विजांचा कडकडाट, मेघगर्जना यासह आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नागपूर, उमरेड वगैरे या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह असेल. तुरळक भागामध्ये पाऊस आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये देखील दुपारनंतर वातावरणात बदल होईल. तुरळक भागामध्ये हलका मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. मुख्यत्वे करून जो काही उत्तर परिसर आहे, भंडारा, गोंदिया वगैरे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह बघायला मिळण्याची शक्यता आहे.
इतरत्र मित्रांनो मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाचा अंदाज किंवा पावसाची शक्यता जरी नाहीच्या बरोबर असली तरी पण दुपारनंतर काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळू शकते. तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज जो आहे, शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. सोसाट्याचे वारे दुपारनंतर काही काही भागामध्ये बघायला मिळू शकतात. या व्यतिरिक्त सोलापूर तसेच सांगली, अकलूज, सातारा या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. एक दोन ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे आपल्याला बघायला मिळतील. वाऱ्याच्या प्रभावामुळे मित्रांनो जो काही उन्हाचा चटका आहे किंवा जे काही तापमान आहे ते मेंटेन होण्यास मदत होते. या व्यतिरिक्त पावसाचा अंदाज दक्षिण कोकणामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज या परिसरामध्ये आहे. तर सर्वाधिक जो काही पाऊस आहे तो देशामध्ये जो काही परिसर आहे विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर जो काही किनारपट्टी लगतचा परिसर आहे या परिसरामध्ये जबरदस्त पाऊस आहे. त्यामध्ये ओडिसा, तेलंगणा वगैरे हे राज्य येतात. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.